मला जय भीम हाच नारा द्यावासा वाटतो माझ्याबरोबर ॲडव्होकेट अर्चना मोरे आल्या आहेत आमच्या पूनम कनमजी आल्या आहेत मुंबईच्या गरीब बसल्यांसाठी काम करणाऱ्या आमच्या घर बचाव गरीबच्या भाऊ पवाड पहा लकवा झालेला आहे इतके वर्ष या वस्तीमध्ये राहत आहेत एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये मध्ये ही वस्ती झाली श्रम म्हणून महाराष्ट्र श्रम ॲक्ट जो आहे एकोणीसशे एकाहत्तरचा तो ह्यांना लागू होतोय तेव्हा यांना आता एस आर एच्या खाली जे घर द्यायचं आहे ते ह्यांच्या सहमतीने विकासक याला म्हणतात ते विकासक म्हणजे काय हो बिल्डर असतात बिल्डिंग कोण बांधतात आमचे श्रमिक बांधतात पण जे पैशाचा निवेश करतात त्यांनाच विकासक म्हटलं जातं बिल्डर म्हटलं जातं असो त्यांच्यासाठी त्यांची निवड करणं याची पूर्ण प्रक्रिया एस आर एची ची ठरलेली आहे यामध्ये सत्तर प्रतिशत एखाद्या वस्तीतल्या कुटुंबांची सहमती आवश्यक असते आता भक्ती एंटरप्राइजेसनी खूप यांना आश्वासनं दिली होती इथल्या इथे घर देण्याचं आश्वासन आणि चांगलं घर देण्याचं अंतर आणि अंतर दीड किलोमीटर अंतर आम्हाला बारा किलोमीटर अंतरावर टाकलं आता टाकलं नाही आहे बिल्डिंग बांधली तिथे जा आमची हा मोडलेला घर आधी त्यांची काही घर त्यांनी मोडली त्या पन्नास लोकांना वारजेला टाकलं आता त्याच्यामधली सुद्धा काही जण परत आले आणि जे एक घर आहेत त्यातल्या अठ्ठावीस लोकांना तिथूनही हट्ट्याची नोटीस दिली आहे हे कसं काय होऊ शकतं आणि भक्ती एंटरप्राइजेसचा जो एल आय आहे लेटर ऑफ इंटेंट ज्याला म्हणतात तो एस आर एनी मंजुरी दिल्याचा असतो आता त्याच्यामध्ये काय आहे त्याप्रमाणे काम करायला लागतं मी आत्ता एल आयची कॉपी मागितली आहे पण एस आर एच्या त्या कायद्याली जो सगळ्यात मोठा घोटाळा गोता होतो तो टी डी आर म्हणजे ट्रान्सफर ऑफ डेव्हलपमेंट राईट्स त्यामुळे बिल्डर काय करतात की गरिबांना कुठेतरी बाजूला टाकतात आणि त्यांना स्वतःला समुद्रकिनारी किंवा विधी अशा पर्यटकांना सुंदर वाटेल अशा जागी तिथे त्यांना घरं बांधण्याची जी कमर्शियल असतात जी विकायची असतात गरिबांना मोफत घरं द्यायची असतात तर ती घरं बांधण्याची ते परमिशन घेतात दे, हे जे होतं हा सगळा घोटाळा होतो आणि पात्र अपात्र करण्यामध्ये सुद्धा अनेक गैरविस्थापित पात्रता घेतात आणि विस्थापित काही अनेक टूच्या बाहेर राहतो आम्ही एकेका मुंबईच्या बिल्डरचं हे जेव्हा वास्तव्य पाहतो तेव्हा आम्ही स्वयंविकासाचा आग्रह घेतो यांचीसुद्धा त्यांची अरुण मंडळ ही सोसायटी आहे त्यांनाही अधिकार आहे स्वयंविकासाचा त्याच कायद्याखाली पण तो मान्य करत नाही आता ज्या बिल्डरला यांनी सत्तर टक्क्याची मंजुरी दिली नाही त्या बिल्डरचा अधिकार नाही आणि वारजेला जिथे देत आहेत ती त्या बिल्डरची घरं नाही आहेत तिथे जे बांधलेली घरं आहेत मला असं सांगता की ती घरं आहेत बी एम सीने बांधलेली ते सगळं सगळं निराकरण झालं पाहिजे गरिबांना ज्याच्यामध्ये अधिकांश नव्वद टक्क्याहून अधिक हे दलित आहेत त्यांच्यावर अत्याचार होता म्हणून त्यांना इथेच पाहिजेत कारण त्या आजूबाजूच्या ह्या बिल्डिंग्समध्ये मोलकर्णी कोण काम करतात बिलकुल आमच्याकडे असं झालेलं आहे मुंबई बिलकुल कोणाचा प्रश्न आहे रोजगाराचा अधिकार आहे त्यामुळे भीमनगरची जी आता नोटीस लागलेली आहे ती नोटीस मागे घेतली जाते खर जी ग्रीव्हन्स रिड्रेसल ऑथॉरिटी आहे म्हणजे शिकायत निवारण प्राधिकरण त्यांनी यांना खऱ्या कायदेशीरपणे न्याय द्या आमचे जे तरुण कार्यकर्ते संविधानावर काम करतात मी आता बोलण्याची गरज पण नावच भीमनगर आहे यांचं इतकं सुंदर बौद्ध विहार ते पण तोडलं होतं मंदिरं तोडली होती पण त्यांच्या मनामध्ये अजूनही बाबासाहेबांची संकल्पना आहे विचारधारा आहे तेव्हा संविधानाच्या प्रस्तावनेतल्या मूल्याच्या आधारावर भीमनगरचं पुनर्वसन करावं आणि जो रस्त्या रुंद रिक्षण करतात तो साथ चालू तो जवळजवळ साथ आहे त्याच्यामध्ये एखादं शौचालय असेल ते हटवण्याच्या आधी तुम्ही दुसरं शौचालय बांधलं ना चकमकीत सुलभ शौचालय आजकाल बांधली जातात तर मग एक तसं बांधला आणि मग ते तोडा त्याला काही हक्कणार नाही हे सगळं मला वाटतं की पुणे महानगरपालिका झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण त्यांच्यावरची जी ऑथॉरिटी असते ती आणि ह्या बिल्डर्स ह्या सगळ्यांच्या समोर भीमनगरच्या लोकांची सुनावणी झाली पाहिजे त्यांना जर काही वेगळं सांगायचं असेल त्यांनी वेगळं सांगावं कागदपत्रांच्या सह या ुजावणीची स्थिती दिली पाहिजे आणि त्याच्या आधारावर निर्णय घेतला पाहिजे केवळ वर्तमान प्रत्येक कोटीस लावली आणि सगळी घरं ध्वस्त केली तर काय म्हणतात आम्ही म्हणतो घर घर पर लेकर आगे बढ़ते हो निर्माता तो बे घर झरले संविधान उचलते हो असं होता का मला एवढंच आमचा आहे म्हणून आम्ही नगरच्या लोकांना पाठिंबा द्यायला आलो आम्ही कायद्यानेच वागतो आम्ही हिंसक नाही आम्ही कायदा तोडून कुठलंही कार्य करत नाही ही आमची भूमिका आहे तुमच्याबरोबर ॲडव्होकेट अर्चना मोरे त्यासुद्धा गरिबांच्या बरोबर प्रत्येक मुद्द्यावर काम करतात लावासामधल्या अनेकांना आम्ही जमीन परत मिळवून दिली प्रकारे प्रत्येक हक्क मिळवण्यासाठी म्हणून हिंसक सत्याग्रही मार्गाने हक्काचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकशाही रन्नाभाऊ साठेंचा